आज ना तुम साथ दो, हमें छोड़ के कहीं भाग लो, हमें भूल जा फिर पास आ, मेरी आंखों में बस देख जा. क्या तुझे तू दिखी, क्या मुझे मैं दिखा, क्या मुझे तू मिले, क्या तुझे मैं मिला. तू रोशनी तो हम भी आज हैं, तू रागिनी तो हम आवाज हैं.
सोलून मी म्हणजे तिचं सालं काढून ना असे छान चकत्या करून घेतलेल्या आहे.
हं.
चकत्या म्हणजे जास्ती पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असा करायच्या.
ओके. ओके.
हां, तर मी याच्यासाठी आधी मी जेवढी हळद हळद हवी ना तेवढी घातली आहे.
ओके. हं. हं.
तिखट हवं असेल तर तिखट.
हं.
येस,
ह्याला मीठ लावायचं आता. ओके. मला आपोआप असं थोडं पाणी सुटेल.
याला ना चिंच सुद्धा लावून घेतली तरी चालते, म्हणजे एक एकदा आपल्याला खाज सुटते.
ओके. खाज सुटते म्हणून.
हं? हं. मी मीठ लावलंय, चिंच नाही लावली ना म्हणून ह्यात थोडंसं आगळ टाकते.
हं. हं. ओके.
साधारण दोन ते तीन चमचे टाकले.
तीन चमचे. म्हणजे आंबटपणाने जर ते खाजरं असेल तर निघून जाईल.
हा, खाज नाही. हां, आता हे
ओके. कलर पण सुंदर येईल.
येस, आता हे आपण याला लावायचं.
ओके.
थोडंसं तांदळाचं पीठ टाकलंय.
रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे.
हो, या
ओके. आता हे त्याच्यात रोल करून आपण
लाव.
आत्ता जसं तुम्ही म्हणालात तसं हे फ्राय करताना आपण खोबरेल तेल वापरणार आहोत, म्हणजे एडिबल खोबरेल ऑइल.
येस, हां हां हां.
खोबरेल तेलने एक वेगळाच फ्लेवर येतो. आपण नॉर्मल तेलने पण करू शकतो.
वेगळा फ्लेवर आहे. हो, पण त्याची फ्लेवरच युनिक आहे.
येस,
I think Goa अशा छोट्या छोट्या ह्याच गोष्टींसाठी जास्त Goan cooking फेमस आहे की ज्या गोष्टी जनरली आपण खात नाही. म्हणजे थाय फूड म्हणून आपण आत्ता जसं वर्धन सर म्हणाले, थाय फूडमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या सगळ्या फ्लेवर्स ऑलमोस्ट Goan कुकिंगमध्ये आहेत.
आहेत आहेत. तवा तापलेला आहे, त्याच्यात खोबरेल तेल सोडूया.
ओके.
जास्ती तापला.
आणि त्याच्यावरती आपण आता हे,
हं?
ओ हो,
ते अजून थोडंसं तेल टाकते.
एका भाजीचे इतके प्रयोग हे
आणि ती माडी शिजण्यासाठी ना थोडासा पाण्याचा हक्का.
शिजण्यासाठी. माडीचे फ्राईज, आपले पोटॅटो फ्राईज ह्याच्या पुढे म्हणतात ना फिके ठरतील असा कलर आणि असे मसाले आणि असा घमघमाट सुटलाय. खोबरेल तेल आणि आमसुलाचा त्यातला लेअर जी चढवली आहे त्याचं जे त्याचा जो मस्त वास सुटलाय ना, त्याच्यापुढे दुसरं काहीच नाही. आजची संध्याकाळ अमेझिंग असणार आहे, Goan कुकिंगवाली संध्याकाळ. आणि अळू अळू म्हणतात तर आपल्याकडे साधारणपणे महाराष्ट्रामध्ये अळूचे जे प्रकार आहेत ते म्हणजे अळूचे अळूवडी, अळूचं फतफतं या सगळ्या गोष्टी. पण ह्या Goan खतखत्याबरोबर ह्या अळूच्या मुळाचं जे काही फ्राईज आत्ता जे बनत आहेत, पोटॅटो फ्राईजसारखे दिसणारे पण अजिबात पोटॅटो फ्राईज नसलेले ते हे फ्राईज एवढे अमेझिंग. आपण लवकरच बघतोय आता हे झाकण उघडल्यानंतर आपल्यासमोर काय पदार्थ येतोय.
पाच मिनटं लागली हा आपल्याला.
हो, पाच मिनिटांनी साधारण हे सॉफ्ट झालेत.
झालेलं आहे. येस, मस्त आहे.
हो हो, इतक्या इझी इन्ग्रेडियंट्सपासून एवढ्या मस्त मस्त रेसिपीज बनवू शकतात. आणि ह्या सगळ्या रेसिपी आपण कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये गेलो तर आपल्याला बघायला सुद्धा मिळणार नाहीत अशा रेसिपीज आहेत. खूपच Healthy आणि काळाच्या पडद्याआड जात असलेल्या काही रेसिपीज अशा आपण
हे तेल खाल म्हणजे तेलाचा या अजिबात हे होत नाही.
या या तेलाला काहीच फॅट कलेक्शन किंवा असं काहीच होत नाही साधारणपणे, माझा अंदाज असा आहे.
अजून एका बाजूने हे शिजत आहेत, म्हणजे दोन्ही साईडनी छान शिजले की कुरकुरीत असे हे माडी फ्राईज म्हणू शकतो आपण ह्यांना, माडी फ्राईज, माडीचे काप ते तयार होत आहेत.
माडीचे काप.
आणि
कोकणी भाषेत माडयेच्यो फोडी म्हणतात.
माडीयेचो फोडी, ओके. मस्त फ्राईज तयार झालेले आहेत आणि आता होतंय ह्याचं शुद्ध केळीच्या पानावरती मस्तपैकी प्लेटिंग. प्रशांत दामलेंच्या शब्दांमध्ये सुख म्हणजे नक्की काय असतं, ते काय असतं जे घरबसल्या मिळतं, असा अनुभव आज आलेला आहे. माडीचे चॉप्स,
माडीचे काप.
माडीचे काप, खूप सुंदर, अप्रतिम. रुचाताई, thank you so much. तुम्ही खूप अमेझिंग रेसिपीज आम्हाला दाखवल्यात आणि आपला एवढा मोठा वेळ आमच्यासाठी खास काढलात. आम्ही मुंबईहून आलो आणि वाटलं पण नव्हतं की गोव्याच्या घरामध्ये इतकी आपुलकीची वागणूक आणि इतक्या छान छान रेसिपीज आम्हाला बघायला मिळतील. रुचाताईंची आपण एक मस्त डील करतोय. रुचाताई नेक्स्ट टाईम आपल्याला खूप अजून छान छान रेसिपीज दाखवणार आहेत. वेळ काढून आम्हाला आमच्या चॅनलला खायचं बरं काला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
मी पण खूप खूप आभारी आहे तुमची. तुम्ही मुद्दाम ठाण्याहून माझ्या घरी आल्याबद्दल. घरी येऊन हे छान छान तुम्ही खाल्लं आणि तुम्हाला ते आवडलं, त्यात माझं खूप समाधान आहे.
आवडलं, खूप आवडलं, खूप आवडलं. Thank you so much. अळूचं मूळ, त्या मुळापासून काहीतरी बनतं हे फक्त गोव्यात आल्यानंतरच कळू शकतं. रुचाताईने आज एवढी अमेझिंग रेसिपी आपल्याला करून दाखवली आहे ना, ही रेसिपी तर आयुष्यात विसरणं शक्य नाही. आणि हॅशटॅग काय शिजतंय ह्याची सगळ्यात छान सुरुवात आजच्यापेक्षा जास्त होऊच शकली नसती. आपली नवीन सिरीज हॅशटॅग काय शिजतंय ऑन खायचं बरं का, नक्की बघा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, इंस्टाग्रामवर रुचाज व्हेज किचन असं सर्च केलं किंवा वर्धन सरांची प्रोफाईल जर चेक केलीत, Vardhan Kamat, तर तिथे तुम्हाला रुचाताईंचं इंस्टाग्राम हँडल पण दिसेल आणि ते तुम्ही नक्की लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करायला तर नक्कीच विसरू नका. आणि हो, आमची रेसिपी हा टेस्ट होऊन होईपर्यंत तुमच्या घरी काही नवीन ट्रेडिशनल रेसिपी आहे का जी तुमच्या आठवणीच्या पार गेलेली आहे आणि तुम्हाला त्याची रेसिपी करून दाखवायची आम्हाला, नक्की फोन करा nine three seven two one two five four seven वनवर. खायचं बरं का.